पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत पीएमआरडीएने पिंपरी चिंचवड शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी हजारो घरे बांधली आहेत. या घराची सोडत ऑनलाईन लॉटरी पद्धतीने होणार आहे. मात्र पीएमआरडीएच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून तुम्हाला घर मिळवून देतो असं आमिष दाखवून जया ढाके या एजंट महिलेने शेकडो नागरिकांची कोट्यवधी रुपयाची फसवणूक केली. कुणाकडून दोन लाख तर कुणाकडून चार लाख अशी रोख रक्कम तसेच ऑनलाईन रक्कम घेऊन जया ढाके हिने नागरिकांना लुबाडलं आहे. फसवणूक झालेल्या नागरिकांनी आता पिंपरी चिंचवड स्टेशनमध्ये धाव घेतली असून जया ढाके विरोधात गुन्हा दाखल करून तिला तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी फसवणूक झालेल्या नागरिकांनी केली आहे.
जया डाके ने फंसाया. उन्होंने बोला कि पीएमआरडीए में जो है हमारा पहचान है, हमारा बड़ा साहब से पहचान है, हम उधर से आपको घर करा के देंगे. उसके लिए उन्होंने पैसे मांगे. पैसे जैसा कि उन्होंने कुछ कैश लिया उसमें और कुछ ऑनलाइन लिया, ठीक है ना. उसके बाद लगातार आए दिन ये डेट पे आएगा, इस घर पे मिलेगा, अभी घर का ख़त्म हो गया, अभी मैं पैसा रिटर्न करेगी, इस तारीख को पैसा देगी, अलग अलग डेट पे वो बार बार फंसाती रही.
लेकिन अभी क्या मांग है आपकी? आप लोगों ने तो पैसा दे दिया।
अभी हमारी मांग यही है कि हम लोग को जो उसने फंसाया है उस पर गुना दाखिल करके कैसा भी करके हमको हमारा पैसा जो है जो फंसा हुआ है वो हम लोग को रिटर्न दिया जाए.
कितने जो यहाँ पे आपने और लगभग कितने लाख करोड़ से उसे फंसाया?
फिफ्टी एट लोग हैं जिन्होंने अभी का उसके खिलाफ अर्ज दिया है, ठीक है ना. उसमें करीब आप इंक्लूड कर लीजिए, सबने एक अस्सी प्लस ही दिया है. एक लाख अस्सी हज़ार किसी ने दिया, किसी से दो बीस लिया है, किसी से दो दस लिया है, किसी से ढाई लिया है. उसको जैसे लोग मिले वैसे उसको फंसाया है.
आगे क्या मांग रहेगी आपकी?
आगे हमारी मांग यही है कि उसको जल्द से जल्द पकड़कर अब गिरफ्त में लेके पुलिस हमारे लोगों का पैसा दिलाने का काम करे. हम स, आ, पुलिस विभाग से यही अपना न्याय मांगते हैं कि हमको न्याय मिले.
नाम बताइए आप, नाम बताइए.
मेरा नाम धर्मेंद्र कुमार शर्मा है.
त्यांनी एम एन आपलं कुठलं माडाच्या घराच्या बद्दल नाही का त्यांनी बोलले होते, आम्हाला घरी बोलवले, पैसे भरले आम्ही. ज्या डाकेने काय म्हणले आम्हाला आठ लाखाला तुम्हाला घरा भेटून जाईन, आम्ही काहीतरी सात आठ लोक आहेत, आम्हाला एक लाख रुपये कमिशन भेटतो त्याच्यात. मग त्याच्याबद्दल आम्ही ते विचार करून एकमेकाला एक एकमेकाच्या ओळखीने आम्ही गेलो, पैसे भरलो, आम्ही ऑनलाईन केलो, कोण कॅश दिले, कोण बँकेने भरले, बँकेतर्फेने. त्याच्या हिशोबाने आम्ही असे भरपूर लोक गेलो. भरपूर लोक गेल्यानंतर पैसे भरलो, नंतर त्याला अटॅक अटॅक झाला इथं पोलीस पिंपरी चौकीत. मग त्याच्यानंतर ते चौकीतनं एक महिन्यानंतर जामीनवर बाहेर आली. <clears throat> बाहेर आल्यानंतर लोकांचं पो कॉल उचलणं बंद केला, फक्त एस एम एस करायचा तसं. मग खूप पब्लिक नाही का अशी लय भडकले त्याच्यावर. भडकल्यानंतर ते तीन चार महिन्यानंतर लोकाला भेटायला आली. भेटायला आल्यानंतर पब्लिकने त्यांना सगळ्यांनी धरून चौकीत आणले आणले झाले गेले इथं. मग त्यांनी चौकीत त्याला कारवाई करायला आम्ही सगळ्यांनी रिक्वेस्ट केलो चौकीत येऊन.
रिक्वेस्ट केल्यानंतर चौकीवाल्यांना म्हणलो, आमचं जे अर्ज तयार करून दिलो तुम्हाला, तुम्ही त्याच्यावर कारवाई का नाही केले? म्हणून त्याच्या दिवशी आम्ही दुसऱ्या दिवशी पण चौकीत हाजीर झालो. पण अजून आम हे पण आम्हाला अजून कळालं नाही त्याच्यावर कारवाई केली का नाही, म्हणून आम्ही चौकीत अजून पण हाजीर आहे.